महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे उपाध्यक्ष बादलभाऊ हेगडे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील आसरानगर एकशे दोन झोपडपट्टी व सांगली नाका या परिसराचे भावी नगरसेवक बादलभाऊ हेगडे यांच्या वाढदिवसात महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सूत्रसंचालन व प्रास्ताविक शहर अध्यक्षा सुवर्णा शिंदे यांनी केले. सकाळी बारा वाजता मतिमंद मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. सायंकाळी पाच वाजता शाळेतील विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आले. शाळकरी बालचमू यांच्या चेहऱ्यावर एकच आनंद होता, द्विगुणित पाहण्यासारखा होता. सायंकाळी सात वाजता केक कापून पुष्पगुच्छ देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच सदरच्या वाढदिवसाचं औचित्य साधून व सामाजिक कार्याची पोचपावती म्हणून त्यांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आले. अध्यक्ष भाषणामध्ये महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी नूतन जिल्हाध्यक्ष बादल हेगडे यांचे तोंड भरून कौतुक केले. सदरच्या निवडीचे पत्र महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम व जिल्हा संघटक सद्दाम मुजावर यांना दिले. तसेच महिला आघाडीच्या जि तालुका उपाध्यक्ष म्हणून शाहीन खानापुरे यांची निवड आघाडीच्या जिल्हाध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्षपदी सलमा शेख व शहर अध्यक्ष सुवर्णा शिंदे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती तालुका अध्यक्ष इम्तियाज शेख, तालुका उपाध्यक्ष शाहनवाज चांदकोटी, महाराष्ट्र कामगार सेनेचे शहर अध्यक्ष राहुल कडगाव, बांधकाम कामगार सेनेचे शहर अध्यक्ष मेहबूब गवंडी, शहर सचिव अल्ताफ नायकवडे, शिरोळ तालुका उपाध्यक्ष अल्ताफ मुजावर यांच्या उपस्थितीत सामाजिक उपक्रमांनी घेण्यात आला. सर्वसामान्य गोरगरीब बांधकाम कामगारांना आवश्यक ती मदत मिळवून देणे या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य आहे, असे महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक राजेंद्र निकम यांनी उपस्थितांना संबोधले. यावेळी महाराष्ट्र कामगार सेनेचे, महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी महाराष्ट्र कामगार सेनेचे शहर अध्यक्ष आभार प्रदर्शन राहुल कडगाव यांनी मानले.